जेव्हा आपण शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचा विचार करतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं? मोठमोठे दगड, तटबंदी, बुरुज, बरोबर? पण हे फक्त दगडी बांधकाम नाहीये. यामागे एक जबरदस्त लष्करी आणि राजकीय डावपेच होता. आज आपण या किल्ल्यांमागची तीच विलक्षण रणनीती उलगडणार आहोत. चला तर मग या दगडी इतिहासात दडलेली सामरिक बुद्धिमत्ता समजून घेऊया. या विश्लेषणाची सुरुवात या एका वाक्यानेच करायला हवी. आज्ञापत्र या ग्रंथातील हे शब्द म्हणजे मराठा साम्राज्याच्या धोरणाचा जणू काही गाभाच आहे. यातून हे अगदी स्पष्ट होतं की किल्ले म्हणजे केवळ बचावाची ठिकाणं नव्हती, तर ते राज्याच्या अस्तित्वाचा आणि सामर्थ्याचा मूळ आधार होते.
पण एक प्रश्न आहे जो नेहमीच विचारला जातो, महाराजांच्या साम्राज्यात तर तीनशेपेक्षा जास्त किल्ले होते, मग त्यांनी स्वतः किती बांधले? हा आकडा अनेकांना चकित करतो आणि त्यामागचं खरं सत्य काय आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत.
तर आज आपण महाराजांच्या दुर्गनीतीचे वेगवेगळे पैलू पाहणार आहोत. जमिनीवर नियंत्रण मिळवण्यापासून ते समुद्रावर सत्ता गाजवण्यापर्यंत आणि स्वराज्याच्या सीमा सुरक्षित करण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यामागे एक जबरदस्त विचार होता. चला सुरुवात करूया पहिल्या भागापासून. शिवाजी महाराजांची ही दुर्गबांधणीची रणनीती म्हणजे तीन मोठ्या समस्यांवर काढलेला एक थेट आणि प्रभावी उपाय होता. पहिलं आव्हान होतं घनदाट जंगल आणि दर्याखोऱ्यांच्या प्रदेशावर नियंत्रण मिळवणं. दुसरं, समुद्रातल्या बलाढ्य सत्तांना शह देणं आणि तिसरं, विस्तारणाऱ्या स्वराज्याच्या ज्या नव्या सीमा होत्या त्यांचं रक्षण करणं.
पहिली आणि मोठी समस्या होती जावळीचं खोरं. घनदाट जंगल, उंच उंच कडे आणि तिथे असलेले बंडखोर मोरे. यामुळे हा प्रदेश जिंकणं तर अवघड होतंच, पण त्यावर कायमचं नियंत्रण ठेवणं हे त्याहूनही मोठं आव्हान होतं.
आणि याच आव्हानाला महाराजांनी उत्तर दिलं प्रतापगडाच्या रूपाने. हा किल्ला फक्त संरक्षणासाठी नव्हता, तर तो त्या संपूर्ण प्रदेशावर आपली जरब बसवण्यासाठी, आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी उभारलेली एक सामरिक चौकी होता. प्रतापगडाची रचना पाहिली ना की खरंच थक्क व्हायला होतं. दुहेरी तटबंदी तर होतीच, पण खरी कमाल आहे ती गोमुखी प्रवेशद्वाराची. म्हणजे दोन बुरुजांच्या मागे असा दरवाजा लपवलाय की शत्रूंना तो सहजासहजी दिसणारच नाही. आणि याचं स्थान तर बघा, थेट पारघाट या व्यापारी मार्गावर, ज्यामुळे आर्थिक आणि लष्करी दोन्ही हालचालींवर पूर्ण नियंत्रण मिळालं.
आणि याच अप्रतिम रचनेचा कस लागला तो अफजल खानाच्या स्वारीवेळी. प्रचंड सैन्य घेऊन आलेल्या खानाला खुल्या मैदानात लढण्याची संधीच दिली नाही. त्याला जावळीच्या जंगलात आणि गडाच्या पायथ्याशी खेचून आणलं गेलं आणि इथेच स्वराज्याच्या सार्वभौमत्वाची एक प्रकारे मुहूर्तमेढ रोवली गेली. हा विजय प्रतापगडाच्या सामरिक स्थानाशिवाय जवळजवळ अशक्य होता.
बरं, जमिनीवरचं आव्हान तर पेललं गेलं, पण स्वराज्यासमोर समुद्राचं आव्हान आ वासून उभं होतं. जंजिऱ्याचा सिद्धी, पोर्तुगीज आणि इंग्रज हे सगळे सागरी शत्रू किनारपट्टीसाठी सततचा धोका बनून राहिले होते.
यावर महाराजांचा उपाय अक्षरशः क्रांतिकारी होता. विचार करा, शत्रूला समुद्रातच रोखायचा असेल तर किल्लाही समुद्रातच हवा. हा विचारच किती धाडसी आहे. आणि याच विचारातून अरबी समुद्राच्या लाटांवर उभा राहिला सिंधुदुर्ग, मराठा आरमाराचं पहिलं सुरक्षित मुख्यालय. आणि त्या काळातलं अभियांत्रिकी कौशल्य बघा. समुद्राच्या त्या अखंड माऱ्याला तोंड देण्यासाठी आणि पायाला पाण्यापासून वाचवण्यासाठी तटबंदीच्या पायामध्ये तब्बल चार हजार पाऊंड वितळलेलं शिंच ओतण्यात आलं होतं. या कल्पनेनेच अंगावर काटा येतो.
प्रवेशद्वाराची रचना तर आणखी हुशार. दोन अजस्र बुरुजांच्या आड असा काही दरवाजा लपवला आहे की समुद्रातून येणाऱ्या जहाजांना तो शेवटपर्यंत दिसायचाच नाही. म्हणजे शत्रू किनाऱ्यावर पोहोचला तरी त्याला आत शिरण्याचा मार्गच सापडणार नाही. खरोखरच अप्रतिम.
पण एक काटा होता जो तसाच सलत होता, तो म्हणजे जंजिऱ्याच्या अभेद्य किल्ला. सिद्धीच्या ताब्यात असलेला हा जलदुर्ग म्हणजे स्वराज्याच्या सागरी सत्तेपुढचं सर्वात मोठं आव्हान होतं आणि तो थेट जिंकणं जवळजवळ अशक्य होतं.
मग जो किल्ला जिंकताच येत नाही त्याला शह कसा द्यायचा? याचं उत्तर खुद्द महाराजांच्याच शब्दांत आहे. त्यांनी एक अत्यंत धाडसी आणि कल्पक रणनीती वापरली. शत्रूच्या किल्ल्यासमोरच आपला किल्ला उभा करायचा.
यालाच म्हणतात काउंटर फोर्ट स्ट्रॅटेजी. जंजिऱ्यापासून अगदी काही अंतरावरच पद्मदुर्ग बांधण्यात आला. त्याचा उद्देश अगदी स्पष्ट होता. जंजिऱ्याची रसद तोडायची, त्याच्या हालचालींवर बारीक नजर ठेवायची आणि त्याला समुद्रातच कोंडून ठेवायचं. ही एक आक्रमक आणि अत्यंत हुशारीची चाल होती. आता बघा, स्वराज्य वाढत होतं, पण जसजसं राज्य विस्तारतं तसतसा एक नवीन प्रश्न समोर येतो. या वाढलेल्या सीमा ज्या शत्रूच्या प्रदेशाला लागून आहेत, त्या सुरक्षित कशा ठेवायच्या? यासाठी सीमेवर जणू पहारेकरी उभे केले गेले. पूर्वेकडील नवीन प्रदेशावर नियंत्रण ठेवण्यासाठी वर्धनगड बांधला गेला, तर मुंबईत बसलेल्या इंग्रजांच्या व्यापारी आणि लष्करी हालचालींवर वचक ठेवण्यासाठी समुद्रात खांदेरीचा किल्ला उभारण्यात आला.
खांदेरीची गोष्ट तर विलक्षण आहे. विचार करा, इंग्रजांच्या तोफा आग ओकत आहेत आणि अशा परिस्थितीत रात्रीच्या अंधारात जीव मुठीत धरून तो तोफांचा मारा चुकवत मायनाक भंडारी आणि त्यांचे सहकारी साहित्य वाहून नेत होते. त्यांचं शौर्य आणि निष्ठा या किल्ल्याच्या प्रत्येक दगडात कोरलेली आहे.
आता येऊया आपल्या मूळ प्रश्नाकडे. महाराजांनी खरंच तीनशे किल्ले बांधले का? तर याचं साधं सरळ उत्तर आहे, नाही. हा एक खूप मोठा गैरसमज आहे. मग सत्य काय आहे ते पाहूया.
महाराजांची दुर्गनीती ही संख्येवर नाही तर गरजेवर आणि धोरणावर आधारलेली होती. प्रतापगड, सिंधुदुर्ग यांसारखे किल्ले गरजेनुसार पायापासून बांधले गेले. रायगड, राजगड यांसारखे किल्ल्यांची मोठ्या प्रमाणात पुनर्बांधणी करून त्यांना राजधानीचा दर्जा दिला गेला. आणि हो, बहुसंख्य किल्ले हे शत्रूंकडून जिंकून स्वराज्यात सामील केले गेले. त्यामुळे प्रत्येक किल्ला महत्वाचा होता, तो त्याच्या संख्येमुळे नाही तर त्या मागच्या अचूक धोरणामुळे.
म्हणजे हे किल्ले काही सुटी बेटं नव्हती. ते एका मोठ्या सुनियोजित व्यूहरचनेचा, एका सामरिक जाळ्याचा भाग होते. एक असं जाळं जे स्वराज्याचं संरक्षण करत होतं आणि त्याचवेळी शत्रूला आव्हानही देत होतं.
बघा ना, प्रतापगडाने देशावरची पकड घट्ट केली, सिंधुदुर्गाने समुद्रावर राज्य केलं, वर्धनगडाने वाढत्या सीमा सांभाळल्या आणि खांदेरीने परकीय शक्तींना धाकात ठेवलं. प्रत्येक किल्ला म्हणजे एका मोठ्या समस्येवरचं अचूक, मोजून मापून दिलेलं उत्तर होतं.
आणि साडेतीनशे वर्षांनंतरही हा वारसा किती जिवंत आहे बघा. आज जेव्हा या किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचं नामांकन मिळतं, तेव्हा ती महाराजांच्या दूरदृष्टीला आणि त्यांच्या सामरिक बुद्धिमत्तेला मिळालेली एक जागतिक सलामीच असते.
शेवटी एक प्रश्न राहतोच. एका मोठ्या आव्हानाला ओळखणं, त्यासाठी मर्यादित साधनांमध्ये कल्पक उपाय शोधणं आणि भविष्याचा वेध घेणारी एक दीर्घकालीन योजना आखणं. सतराव्या शतकातील ही दुर्गनीती आजच्या काळातल्या व्यवस्थापन आणि रणनीतीला कोणता महत्त्वाचा धडा देऊ शकते?